समोर तहसीलदार आणि कृषी अधिकारी, तुम्ही प्रत्येक ज्याचं नुकसान झाले त्याला नक्की दिलं पाहिजे पहिल्यांदा. आणि आता शेवटी 1 किलोमीटर वगैरे आता काय ऐका ना, काही ठिकाणी पाऊस कमी जरी असला तर आता नदीमुळं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे, वड्यामुळं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला दोघांची एक कसोटी तुम्हाला मी मगाशी सांगितलं की ह्यांनी ऐकलं नाही, मला माहित नाही. या दोघांनी खरं बिचारा शेतकरी अडचणीत आहे आणि अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत करायला ह्यांना पुण्य करण्याचं काम संधी परमेश्वराने दिली. ठीक आहे, आपलं दुर्दैव आहे, शेतकऱ्यांचं दुर्दैव. पण आधी ऐका ना, आधी पण अधिकाऱ्यांना दोघाला पण पुण्य, सगळ्याच अधिकाऱ्यांना एक पुण्य करण्याची संधी परमेश्वराने दिली, पण दिली. त्यामुळे तुम्ही दोघं या भागातला, या तालुक्यातला, या देशातला, जिल्ह्यातला, ह्या भागातला ह्याचा एकही एकराचा पंचनामा, मगाशी मी गुंठ्याचा म्हणलोय, कुणाचाही पंचनामा, कुणा जमीन वाहून गेली असेल ते खरड ते त्या जमिनीचा उही करा, कुणाचे शेळ्या मेंढ्या वाहून गेले असतील त्याचा उल्लेख करा, गाई वाहून गेले असतील त्याचा पंचनामा करा, ऐका ना, ड्रीप गेला असेल त्याचा पंचनामा करा, सोलर या भागामध्ये मोटर, जे जे नुकसान झाले ते सगळं त्याच्यामध्ये तुम्ही सगळं घ्या.